एका श्वासात पाणी कधीही पिऊ नये, कारण त्यामुळं छातीत दुखू शकतं. स्वतःला थोडं सामाजिक बनवा, लोकांना भेटा. यामुळं तुमच्या नात्यात आपुलकी आणि प्रेम निर्माण होईल. तुम्ही लोकांपासून अलिप्त राहिल्यास त्याचा तुमच्या मानसिक आरोग्यावर तसंच आरोग्यावर सुद्धा वाईट परिणाम होतो. पोटाचा कोणताही आजार असल्यास घरातील मसूर डाळ जास्त प्रमाणात खा आणि त्यानं पण कमी नाही झाला तर डॉक्टरांना दाखवा. सनस्क्रीन फक्त उन्हाळ्यात वापरायचे नाही, तर पावसाळ्यात आणि हिवाळ्यात देखील वापरणं तितकंच महत्त्वाचं आहे. सनस्क्रीन तुमच्या त्वचेला हानिकारक अतिनील किरणांपासून वाचवतं, ज्यामुळं टॅनिंग होण्यापासून प्रतिबंध होतो. आल्याचं पाणी प्यायल्यानं शरीरात जमा झालेलं रक्त वाहू लागतं. रोज केस धुतल्यानं केस गळण्याची समस्या निर्माण होते. तांत्रिक सुविधांमुळं आपलं आयुष्य सोपं झालं असलं तरी त्यांचा आपल्या आरोग्यावरही नकारात्मक परिणाम होतो. त्यामुळं त्यांच्यावर अवलंबून न राहता शारीरिक क्रिया करा, जसं की कारऐवजी चालत जा, लिफ्टऐवजी पायऱ्यांचा वापर करा. यामुळं तुमचा शरीर लवचिक होईल, ज्यामुळं तुमचे कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब नियंत्रणात राहील. भात फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस वापरू नये, त्यामुळं पोट खराब होण्याबरोबरच इतर अनेक आजार होऊ शकतात. एकटेपणा टाळण्यासाठी कुटुंब आणि मित्रांमध्ये वेळ घालवा. यासाठी तुम्ही कुठंतरी सहलीचं नियोजन करू शकता. याशिवाय नृत्य, संगीत, गायन, स्वयंपाक किंवा इतर कोणतंही आवडतं काम करू शकता. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ध्यान आणि योगासाठी थोडा वेळ काढा. तरी लक्षणं जाणवली तर तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आंघोळीपूर्वी लघवी करणं हे कमजोर पोटाचं लक्षण आहे. निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर काढून टाका, मिठाचं सेवन कमी करा. सॅलड, दही, ताक इत्यादींमध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरा. पाण्याच्या कमतरतेमुळं ओठ काळे होतात. जर आपण एकाकीपणाला बळी पडलेल्या लोकांबद्दल बोललो तर भूक न लागणं, वजन कमी होणं, अस्वच्छता जाणवणं, डोकेदुखी, पोटदुखी यासारख्या समस्या त्यांच्यातही दिसून येतात. त्यामुळं मानसिक तसंच शारीरिक लक्षणांकडे लक्ष दिलं पाहिजे.